अजितदादांचा विमान अपघातात दुर्दैवी अंत झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र सुन्न पडलाय. पण हा अपघात झाला होता की कोणी घडवला होता, याविषयी एक धक्कादायक माहिती समोर आली. कारण तावधांसारखा एक अतिशय अनुभवी आणि गुरब्बी नेता जेव्हा विमानातून प्रवास करत असेल, तेव्हा त्यांचे विमान, त्यांची सुरक्षा, त्यांच्या हालचालीवर देशातील सुरक्षा यंत्रणेची कडक नजर असते. पण असं असतानाही त्यांचा विमान बारामतीच्या धावपट्टीवर पत्त्याच्या बंगल्यासारखी कसं काय कोसळू शकते? ती बारामतीची धावपट्टी जिथे अजितदादांनी अनेक वेळा उड्डाणे घेतले असतील, अनेक वेळा तिथे त्यांचं विमान लँडिंग केले गेले, तिथल्या मातीचा कण ना कण त्यांच्या ओळखीचा होता. मग तिथे विमानाची दुर्घटना कशी काय घडली? ही केवळ दुर्घटना आहे की दादांना राजकीय पटावरून कायमचे बाद करण्यासाठी रचलेला एखादा अत्यंत सुस्पष्ट, अमानुष आणि थंड डोक्याने आखलेला कट होता? यामागचा सूत्रधार नेमका कोण होता, अशी चर्चा आता संपूर्ण देशात सुरू झालीय. काही दिवसांपूर्वी अजितदादांनी एका भाषणामध्ये, माझ्याकडे अशा काही फाईल्स आहेत की ज्याने देशातली सत्ता उलथून पडू शकते, देशातील सत्तेला सुरुंग लागू शकतो, मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सगळे काळे कारनामे उघड होऊ शकतात, अशा फाईल्स असल्याची माहिती त्यांनी दिली होती. ही कागदपत्र, ही फाईल्स जर समोर आले असतील तर देशाच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झाला असता, तर काही मोठ्या नेत्यांचे करिअर संपुष्टात आले असते, असं देखील सांगण्यात येत होतं. सगळी राजकीय गणितं पलटी झाली असती. दादा ज्या विमानाने प्रवास करत होते त्या प्रवासाचा हेतू केवळ बारामती गाठणे इतका मर्यादित नव्हता. त्यांच्या बॅगेत अशा काही अतिशय संवेदनशील आणि गुप्त नस्त्या होत्या, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या सत्तेच्या चाव्यांचे सर्वात मोठे आणि हादरवून टाकणारे रहस्य दडलेले होते. मंत्रालयातील काही बड्या धेंड्यांच्या हवाल्याने अशी चर्चा रंगात येतेय की या कागदपत्रांमध्ये मागील काही वर्षांतील अशा आर्थिक उलाढालींचे आणि राजकीय तडजोडींचे पुरावे होते, जे जर जनतेसमोर आले असते तर प्रस्थापित राजकारण्यांचे प्रतिष्ठित मुखवटे एका फटक्यात टराटरा फाटले असते. हे भयानक वास्तव जर महाराष्ट्रासमोर मांडले गेले असते तर आजची संपूर्ण राजकीय गणितेच उलटीपालटी झाली असती. कदाचित ते रहस्य दडपण्यासाठीच तर हा क्रूर खेळ खेळला गेला नाही ना, असा संशय आता केवळ राजकीय पंडितांनाच नाही तर हवाई क्षेत्रातील तांत्रिकांनाही सतावतो आहे. जनता आता उघडपणे जाब विचारतेय की दादा कायम याच विमानातून याच वाटेने जायचे, मग आजच असे काय आभाळ फाटले की ही भीषण दुर्घटना घडली? अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था, प्रगत तंत्रज्ञान आणि अनुभवी यंत्रणा सोबत असतानाही ही घटना कशी घडू शकते? ही घटना केवळ योगायोग आहे की एका मोठ्या मालिकेतील हा एक भाग आहे? आजच्या या विशेष भागात आपण उलगडणार आहोत त्या सर्व शक्यता, जे प्रश्न सध्या प्रशासकीय वर्तुळात आणि जनतेच्या मनात निर्माण झाले आहेत. आपण पाहणार आहोत की या प्रवासादरम्यान नेमके कोणते असे टप्पे होते जे संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. ही कथा आहे एका अशा गूढ प्रवासाची, ज्याचा शेवट अपघातात झाला की केला गेला, यावर आता तर कविता का लढवले जात आहेत. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती.
28 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजून 44 मिनिटांनी बारामतीमध्ये विमान अपघात झाला आणि यामध्ये अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्यासोबत आणखी 4 जण होते. मग हा अपघात कसा काय झाला? याच्या मागे काय कारण आहे? अपघात होता की दुसरंच काहीतरी होतं? अपघातानंतर काही वेळातच शरद पवार हे स्वतः अपघातस्थळी जाऊन तिथली पाहणी केली आणि त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की याचं राजकारण करू नका. पण 5 अशा गोष्टी समोर आल्या की ज्याने खरंच हा अपघात असेल की नाही, का हा वेगळाच काही अपघात आहे, अशा प्रकारच्या चर्चांना आता कुठेतरी बळ मिळालं आहे. असं बोललं जातंय की त्यांच्याकडे काही अशा अत्यंत संवेदनशील आणि गोपनीय फाईल्स होत्या, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या सत्तेचं सर्वात मोठं आणि धक्कादायक सत्य दडलं होतं. या फाईल्समध्ये गेल्या काही वर्षांतील काही अशा आर्थिक व्यवहारांचे आणि राजकीय तडजोडींचे पुरावे होते, जे जर बाहेर आले असते तर राजकारणातील कित्येक बड्या धेंड्यांचे मुखवटे एका क्षणात फाटले असते. हे सत्य जर महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड झालं असतं तर आजची संपूर्ण राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली असती. मंत्रालयातील काही अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हवाल्याने अशी चर्चा ऐकायला मिळतीये की या कागदपत्रांमध्ये महाराष्ट्राच्या सत्तेचं सर्वात मोठं आणि धक्कादायक गुपित सत्य दडलं होतं. कदाचित ते सत्य कोणासमोर येऊ नये यासाठीच तर ही भयानक घटना घडली नाही ना, अशी शंका आता केवळ राजकीय विश्लेषकच नाही तर हवाई क्षेत्रातील तांत्रिकांकडूनही उपस्थित केली जात आहे. लोक आता उघडपणे जाब विचारत आहेत की दादा तर नेहमीच याच विमानातून आणि याच मार्गाने जायचे, मग आजच असे काय विशेष घडले की ही भीषण दुर्घटना घडली? अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था, प्रगत तंत्रज्ञान आणि अनुभवी यंत्रणा सोबत असतानाही ही घटना कशी घडू शकते? ही घटना केवळ योगायोग आहे की एका मोठ्या मालिकेतील हा एक भाग आहे? आजच्या या विशेष भागात आपण उलगडणार आहोत त्या सर्व शक्यता, जे प्रश्न सध्या प्रशासकीय वर्तुळात आणि जनतेच्या मनात निर्माण झाले आहेत. आपण पाहणार आहोत की या प्रवासादरम्यान नेमके कोणते असे टप्पे होते जे संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. ही कथा आहे एका अशा गूढ प्रवासाची, ज्याचा शेवट अपघातात झाला की केला गेला, यावर आता तर कविता का लढवले जात आहेत. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. 28 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजून 44 मिनिटांनी बारामतीमध्ये विमान अपघात झाला आणि यामध्ये अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्यासोबत आणखी 4 जण होते. मग हा अपघात कसा काय झाला? याच्या मागे काय कारण आहे? अपघात होता की दुसरंच काहीतरी होतं? अपघातानंतर काही वेळातच शरद पवार हे स्वतः अपघातस्थळी जाऊन तिथली पाहणी केली आणि त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की याचं राजकारण करू नका. पण 5 अशा गोष्टी समोर आल्या की ज्याने खरंच हा अपघात असेल की नाही, का हा वेगळाच काही अपघात आहे, अशा प्रकारच्या चर्चांना आता कुठेतरी बळ मिळालं आहे. विमान जेव्हा मुंबईच्या आकाशातून झेपावलं तेव्हा हवामान सामान्य होतं. 35 मिनिटांचा प्रवास झाल्यानंतर विमान बारामतीच्या हद्दीत येतं. 8 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास लँडिंगची प्रक्रिया सुरू होते, पण दाट धुक्यामुळे वैमानिकाला धावपट्टी दिसत नाही.
वैमानिक दोनदा प्रयत्न करतो आणि तिसऱ्या प्रयत्नात विमानाचा संपर्क एटीसीशी तुटतो. एटीसीच्या रेकॉर्डनुसार वैमानिकाने सुरुवातीला धावपट्टी दिसत नसल्याचे सांगितले होते. पायलट वारंवार विमान हवेत वर घेऊन जात होता आणि पुन्हा खाली उतरवण्याचा प्रयत्न करत होता. प्रत्यक्षदर्शींच्या मते त्या 30-35 मिनिटात आकाशात विमानाची हालचाल संशयास्पद होती. पायलटला खाली काहीच दिसत नव्हते, त्यामुळे तो विमानाला पुन्हा मागे घेऊन गेला. पण या जद्दोजहदमध्ये नेमकं काय घडलं? विमानातील महिला पायलटचा शेवटचा शब्द रेकॉर्ड झाला आहे, "ओ शिट." हवाई क्षेत्रातील तज्ज्ञांनी विमानाचा तांत्रिक आढावा घेताना काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आहेत. बिझनेस जेट विमानांचे इंजिन हे अत्यंत सुरक्षित मानले जाते. मात्र जर इंजिनच्या फ्युअल इंजेक्शन सिस्टममध्ये आधीच काही फेरफार केला असेल, तर ते हवेत ठराविक उंचीवर गेल्यावर निकामी होऊ शकते. असं बोललं जातंय की विमानाने उड्डाण घेण्यापूर्वी धावपट्टीच्या हँगरमध्ये 30 मिनिटे ते विमान कोणाच्या देखरेखीखाली होतं? तिथे कोणाचे संशयास्पद येणेजाणे झाले होते का? विमानाचा तांत्रिक बिघाड हा जगाला दाखवण्यासाठी केलेला देखावा असू शकतो. खरी मेख तर विमानाच्या अंतर्गत भागातील इलेक्ट्रॉनिक यंत्रणेत असू शकते, जी रिमोट कंट्रोलने किंवा प्रीसेट प्रोग्रामने हाताळली जाऊ शकते. विमानातील एव्हिएशन फ्यूल हे अत्यंत ज्वलनशील असते आणि जमिनीला धडकण्यापूर्वीच स्फोट होणे हे इंजिनमध्ये काहीतरी स्फोटक पदार्थ असल्याचा संशय निर्माण करते. विमान रनवेच्या अगदी 100 मीटर अलीकडेच कोसळलं. एका प्रत्यक्षदर्शीच्या सांगण्यानुसार रनवेला धडकताच विमानात मोठा धमाका झाला. त्यानंतर एकामागून एक 4 ते 5 स्फोट झाले. विमानाचे इंधन इतके गरम आणि घातक असते की त्याची आग विझवणे अशक्य होते. एका ग्रामीण नागरिकाने सांगितले की विमानाचे तुकडे त्याच्या घरापर्यंत येऊन पडले. तेथील चहाच्या टपरीवर बसलेल्या लोकांनी पाहिले की विमान वारंवार हवेत हेलकावे खात होते. जणू काही पायलटचे विमानावर नियंत्रण उरले नव्हते. ज्या विमानाची मेंटेनन्स हिस्ट्री इतकी क्लीन होती, तिथे अचानक हवेतच विमान पेट कसं घेतं? विरोधकांनी रचलेल्या या षडयंत्रातून दादांना मुद्दाम बाहेर पडू दिलं गेलं नाही, अशी शंका आता गावोगावी बोलली जात आहे. या घटनेनंतर संपूर्ण देशातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या प्रकरणात थेट सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी संशय व्यक्त केला आहे की हा केवळ अपघात होता की घातपात? माझा इतर यंत्रणांवर विश्वास नाही, केवळ सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली ही चौकशी व्हावी. मल्लिकार्जुन खरगे, अखिलेश यादव आणि अरविंद केजरीवाल यांसारख्या नेत्यांनीही या अपघाताच्या पारदर्शक चौकशीवर भर दिला आहे. अखिलेश यादव यांनी तंत्रज्ञानाचा हवाला देत प्रश्न विचारला की इतक्या हाय प्रोफाईल नेत्याची जान इतक्या सहज कशी जाऊ शकते? ममता बॅनर्जींनी तर असा इशारा दिला आहे की अजित पवार हे त्यांच्या महायुतीतून वेगळे होऊ इच्छित होते, त्यामुळेच ही घटना घडली असावी. या विधानामुळे प्रकरणाला आता राजकीय वळण मिळाले आहे.
आता आपण त्या पैलूकडे वळूया जो सर्वात जास्त संशयास्पद आहे. विमानाचा वैमानिक कोण होता? तपासातून असं समोर येतंय की या प्रवासाची सूत्रे ज्याच्या हातात होती त्या वैमानिकाची निवड संशयास्पद होती. मुख्य वैमानिकाचा इतिहास तपासला असता त्याला यापूर्वी 3 वेळा निलंबित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या निलंबनाचे कारण होते मद्यपान करून विमान चालवणे. दुर्घटनेच्या दिवशीही वैमानिकाने मद्यपान केले होते का? फ्लाईट अटेंडंट पिंकी मालीच्या वडिलांनी आणि सासरच्या मंडळींनी असा दावा केला आहे की वैमानिकाची अवस्था ठीक नव्हती. जर वैमानिक इतका बेजबाबदार होता तर त्याला इतक्या महत्त्वाच्या व्यक्तीचे विमान का सोपवण्यात आले? बारामती विमानतळाच्या जवळ असलेल्या एका CCTV कॅमेऱ्यात जे दृश्य कैद झालं ते पाहून कुणाचेही डोळे चक्रावून जातील. लँडिंग करण्याच्या काही सेकंदाआधी विमान चक्क हवेत पलटी झाले आणि मग जमिनीवर आदळले. एखादे विमान तांत्रिक बिघाडामुळे कोसळते तेव्हा ते सरळ कोसळते, पण पूर्णपणे उलटे होणे हे असामान्य आहे. तज्ज्ञांच्या मते जेव्हा विमानाची कंट्रोल सिस्टीम बाहेरून हॅक केली जाते किंवा इंजिनमध्ये एखादा इलेक्ट्रॉनिक जॅमर बसवला जातो तेव्हाच विमान अशा प्रकारे अनियंत्रित होऊ शकते. विमानाचा वेग आणि दिशा जमिनीच्या दिशेने झेपावताना जणू काही कोणीतरी रिमोटने नियंत्रित करत होते. हे CCTV footage आता तपासातील सर्वात मोठा पुरावा मानला जात आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स आता तपास पथकाच्या ताब्यात आहे. त्यातील डेटा उलगडल्यानंतर वैमानिक आणि सहवैमानिकातील शेवटचे संवाद समोर येतील. पण प्रश्न हा आहे की हा डेटा लोकांसमोर प्रामाणिकपणे येईल का, की त्यातही फेरफार केली जाईल? मंत्रालयातील वरिष्ठ सूत्रांच्या मते काही लोक हे पुरावे नष्ट करण्यासाठी सक्रिय झाले आहेत. आता या संपूर्ण प्रकरणातील सर्वात मोठे आणि धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. तपासादरम्यान विमानाचा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आला असून त्याचे विश्लेषण सुरू झाले आहे. प्राथमिक चौकशीत वैमानिकाची पार्श्वभूमी थक्क करणारी आहे. या वैमानिकाला यापूर्वी 3 वेळा निलंबित करण्यात आले होते आणि त्याचे कारण होते मद्यपान करून विमान चालवणे. दुर्घटनेच्या दिवशीही तो मद्यपान करूनच कॉकपिटमध्ये आला होता, अशी धक्कादायक पुष्टी आता तपासातून मिळत आहे. फ्लाईट अटेंडंट पिंकी मालीच्या वडिलांनीही हा दावा केला आहे की वैमानिक हा चालक म्हणून योग्य नव्हता. ज्या विमानाने जगात शेकडो लोकांचे बळी घेतले त्याच कालबाह्य विमानात दादांना का बसवण्यात आले, हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. CCTVमध्ये विमान जमिनीला स्पर्श करण्यापूर्वीच पलटी झाले होते. या सर्व बाबी आता एका मोठ्या राजकीय आणि तांत्रिक कटाकडे निर्देश करत आहेत. सत्य लवकरच समोर येईल.
मित्रांनो, इथे थोडंसं थांबून एक गोष्ट मनापासून सांगावीशी वाटते. अजितदादांचं जाणं ही कुठल्याही राजकारणापेक्षा मोठी मानवी हानी आहे. एक नेता, एक कुटुंब प्रमुख आणि लाखो लोकांसाठी एक विश्वासाचं नाव आज आपल्यात नाही. या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न, शक्यता आणि शंका मांडल्या गेल्या ते अंतिम सत्य नाहीत, तर लोकांच्या मनात निर्माण झालेले प्रश्न आहेत. आम्ही कोणावर आरोप करत नाही ना कोणाला दोषी ठरवण्याचा आमचा हेतू आहे. पण जेव्हा इतकी मोठी घटना घडते तेव्हा हे असं का घडलं हा मनात प्रश्न येणं चुकीचं नाही. सत्य काय आहे हे तपास यंत्रणा आणि वेळच ठरवेल. तोपर्यंत फक्त आपण संयम ठेवूया.
संवेदनशील राहूया आणि अफवांपेक्षा माणुसकी जपूया. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनात कोणते प्रश्न आहेत? शांतपणे, आदराने तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण प्रश्न विचारणं हे गरजेचं आहे, पण माणुसकी जपणं त्यापेक्षा मोठी आपली जबाबदारी आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.